बघा मंडळी, ही अशी फळं पिकायला लागली ती आणि ही जर नाही तोडली तर पाखरं खाऊन जातात ह्याला. पाखरांना पण ठेवायचं आणि आपण पण खायचं. आपल्या घरच्या झाडाची फळं वेगळीच असते ती. मस्त अशी आहे ती. आता माझ्या हाताला कसं यायचं हे बघा, ही पिकायला लागली ती आता. आणि ही जर नाही काढली तर उद्या परवा लगेच पाखरं अर्धा अर्ध करून सोडते ती. केले ती वर तशी, त्यामुळे म्हणलं दोन चार काढावी ती. भारी वाटतं घरची फळं खायला, विकत आणून काय खाणं होत नाही असली फळं. तर लागले ती पिकाय बघा आता. हो. मस्त अशी काय भारी लागतात माहिती आहे घरची. पित्ताला वगैरे छान असतंय. एक पपई पण दाखवते तुम्हाला. ही बघा किती भारी आली, मस्त अशी लयच पिकली. ही का राहिलंय असं सांगू का तुम्हाला मंडळी? तेव्हा हे ज्वारीला औषध केलं होतं फवारायसाठी आणि ते औषध केलेलं मग राहिल्यावर ते बॅरल खंगळून इथं ओतलं होतं आणि इथं ओतल्यावर काय झालं, ह्या मुळांना गेलं औषध आणि ह्या मुळांना गेल्यामुळं ही झाड जळायला लागलं होतं. पण नंतर ह्याला काय झालं, ही सगळी पानं वाळायला लागली, गळायला लागली सगळी पानं आणि पुन्हा अजून हे झाड वाचलंय बरं का मरता मरता. तेव्हा का आता वर लागले ते, त्यामुळे ही पपई बारक्या राहिले त्या खाली. ही झाड मरता मरता वाचलंय औषध फवारणीमुळं. ते औषध त्या बुडात ओतलं होतं आमच्या साहेबांनी, त्यांना काय लक्षात आलं नाही. तर बघा अशी मस्त फळं घरी झाडं असली की असं खायला मिळतं. दाखवते मी एक कापून. अहो कोरोनात ही सुद्धा खायला मिळत नव्हतं, इतका आम्ही आजारी होतो. का अजून ह्यात बिया नाही त्या बारक्या, त्या लय मोठ्या झाल्या असत्या पण ती मरत होतं झाड, पण वाचलंय आता, वाचलंय ते बरं झालं. खूप छान अशा गोड लागते ते बरं का असल्या. आता आमच्यात बारकी कोणच नाही ती, त्यामुळे मी खाऊन दाखवतो तुम्हाला.
लयच गोड आहे. सपाक लागते त्या पपई, पण ही गोड आहे मस्त अशा. आणि काय घालणार आहे अजून आहेत, पण नंतर तोडणार आहे. आता मला गावात जायचंय, आमची बचत गटाची मीटिंग आहे आणि ही बचत गटाची साडी आहे. तर कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.